आज सांगलीमध्ये होणाऱ्या काँग्रेसच्या पत्रकार परिषदेकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पूर्वीपासून सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, पण यावेळी या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेने एंट्री केल्यामुळे सर्वांचेच लक्ष सांगलीकडे वेधलेले आहे. यामध्ये संपूर्ण काँग्रेसचे नेते हे विशाल पाटलांच्या बाजूने आहेत. यामध्ये आमदार विश्वजित कदम यांनी विशाल पाटलांची बाजू ही जोरदार उचलून धरलेली आहे. महाविकास आघाडीत बिघाडी होऊ नये यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत, तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. स्थानिक काँग्रेस नेत्यांचा चंद्रहार पाटील यांना विरोध दिसत आहे. आज होणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये विशाल पाटील ही आपली उमेदवारी जाहीर करणार का, तसेच मैत्रीपूर्ण लढत होणार की विशाल पाटील हे अपक्ष म्हणून लढणार, हे आज होणाऱ्या पत्रकार परिषदेनंतर ठरणार आहे. उमेदवारीवरून चाललेला गोंधळ याचा फायदा हा नक्कीच भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना मिळत आहे, कारण त्यांनी त्यांचा प्रचार, भेटीगाठी ह्या सुरू केलेल्या आहेत. तसेच पैलवान चंद्रहार पाटील यांनीही त्यांच्या प्रचाराला आणि भेटीगाठी घेऊन आपले मत मांडायला सुरुवात केलेली आहे. सांगलीमध्ये आज होणाऱ्या पत्रकार बैठकीनंतर विशाल पाटील हे निवडणूक रिंगणात उतरणार का हे चित्र स्पष्ट होईल.